नमस्कार. आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar सादर करीत आहे आपल्या यूट्यूबवर माझी गाडी माझा नेता. माझी गाडी माझा नेता, नेत्यांचे अंतर्मन उलगडणारा कार्यक्रम. चला राजकीय नेत्यांनो, आपल्या कार्यकर्त्यांना बोलकं करा, संपर्क करा. Ratnakar Ausekar 9890398788ला संपर्क करा जर आपणास आमच्या कार्यक्रमात सहभाग घ्यायचा आहे. चला कार्यकर्त्यांनो, बोलायला शिका. बोलल्याशिवाय राजकारणात तुम्हाला काहीही स्थान नाही. त्यामुळं बोलता हे आलंच पाहिजे आणि तुम्हाला बोलतं करणार आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. तर संपर्क करू शकता. सर्व पक्षांच्या राजकीय नेत्यांना आव्हान आहे, कार्यकर्त्यांना पाठवा, बोलतं करा, हुशार करा, विकास करा. संपर्क करा आवाजांचा बादशाह Ratnakar Ausekar.
एकाही माझ्या बहिणींनी, माझ्या मातेनी असं सांगितलं नाही की आम्ही हे स्वतःसाठी काही घेणार आहे. प्रत्येक जण सांगते की माझ्या मुलांसाठी मी काही घेणार आहे. काही महिला म्हणाल्या आमच्या बाईलेकीला साडी करणार आहे. काही जणी म्हणतात माझ्या भावाला हे राखीला मी काहीतरी घेऊन देणार आहे. बघा ना, तिचं मन किती मोठं आहे. म्हणजे जिला विरोध होतोय सगळीकडून, ती मात्र तुमच्या सर्वांचा विचार करते.
काल तर आम्ही टीव्हीत पाहिलं तरी की ती माता वगैरे म्हणजे माझ्या वडिलांचा औषधोपचाराला पैसे खर्च करणार.
बिलकुल, तो पैसा घेऊन स्वतः काहीतरी करावं ही कल्पना अजिबात तिच्या मनात नाहीये. त्यामुळं कृपा करून ज्यांनी कोणी असा विचार करता,
पण सावत्र भावांना विशेष जरा सावध करा.
नाही, त्यांना सांगण्यापेक्षा मी एकच म्हणेन की ही योजना सर्व बहिणींसाठी आहे आणि जी मानसिकता आहे ही असं आहे की हम करे तो रासलीला, वो करे तो कॅरेक्टर ढिला. म्हणजे त्यांनी ज्या योजना आणल्यात त्या मात्र सगळ्या चांगल्या आहेत आणि महायुती सरकारने आणलेल्या योजना ह्या वाईट आहेत.
क्या बात, क्या बात, क्या बात. काल फडणवीस
तर त्याचं उत्तर हे काळ देणार आहे, त्या बहिणी देणार आहेत त्याचं उत्तर.
बहीण आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.